आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
गणेश भक्तांना खंडोबा मित्र मंडळातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्या वर्षीचा गणेश उत्सव खंडोबा मित्र मंडळाचा गेल्या सरासरी 25 ते 30 वर्षाची परंपरा असून खंडोबा चौक मित्र मंडळाने ह्या वर्षी पर्यावरणपूरक गणेश उत्सव तसेच सामाजिक समरसता सर्व समाजातर्फे सर्व परिवारांना आरतीत बोलावून असा एक नवीन अभिनव उपक्रम चालू करण्यात आलेला आहे. ह्या मंडळाचे अध्यक्ष आमचे सोनू पठाण, तसेच मार्गदर्शक हरिदासजी गायकवाड, तसेच तामाने साहेब असे सरासरी 2 पिढ्यातील सदस्य आहे. ह्या वर्षी संघ शताब्दी वर्ष असून त्यामुळे संघ शताब्दी वर्षाच्या निमित्ताने पर्यावरण पूरक गणपती उत्सव तसेच सामाजिक समरसता याचा विचार करून मंडळाने ह्या वर्षी गणपती उत्सव साजरा केलेला आहे.
जय श्रीराम. यावेळेस पारंपरिक पद्धतीने खंडोबा चौकाची दरवर्षीप्रमाणे एक पारंपरिक पद्धत, ज्याला आपण संबळ म्हणतो, ढोल ताशा आणि बैलगाडी, जे आपलं शेतकऱ्यांचं महत्त्वाचं वाहन आहे आणि यावेळेस पर्जन्यवृष्टी चांगली होत आहे, तर आम्ही त्याला प्रथम प्राधान्य दिलं का बैलगाडीत आणि पारंपरिक पद्धतीने एक आपल्या हिंदू धर्माची संस्कृती जपण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही यावेळेस शांततेत मिरवणूक, कोणत्याही धिंगाणा न घालता व्यसनापासून लांब ठेवायचे असे आम्हाला संदेश देण्यासाठी एक सहपरिवार पूर्ण फॅमिलीसह आम्ही यावेळेस गणेश विसर्जन अतिशय शांततेत करण्याचं ठरवलेलं आहे. आता प्रत्येक ठिकाणीच महिला आपण पुढेही पाहतो, त्यांचाही सहभाग महत्त्वाचा असतो. आज जे काही गणेश उत्सव आहे यात महिलांनी सुद्धा सहभाग चांगल्या प्रकारे घेतला पाहिजे, त्यांचाही पुढाकार पाहिजे. पुढे देवी बसतात त्यातही त्यांनी यावेळेस महत्त्वाचा पुढाकार घेऊन आपल्या खंडोबा चौकात गणपती बसवला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन आम्हालाही गणेश उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग व्हायचं हे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्ही यावेळेस पूर्ण गणपतीचं सर्व नियोजन महिलांकडे देऊन टाकलं.
हे गणपती मंडळ आम्ही कमीत कमी 10 वर्षाच्या आस्थापासून खंडोबा चौक मित्र मंडळ आम्ही स्थापन केला. आम्ही आता तिसरी पिढी आली तरी आम्ही खंडोबा चौक मित्र मंडळ चालवतो. यंदाच हेच होतं, प्रदूषण मुक्त गणपती बसवायचा.
गुलाल बिलाल, वाद्य बिद्य आपलं पारंपरिक ठेवायचं, बैलगाडी वगैरे आणायची, असं पारंपरिक पद्धतीने.
खंडोबा चौक मित्र मंडळ बऱ्याच वर्षापासून गणपती उत्सव साजरा करतोय. तर पारंपरिक पद्धतीने ह्यावेळेस गुलाल डीजे वर्ज्य करून आम्ही पारंपरिक वेशभूषेत यावेळेस मिरवणुकीत सहभागी झालोय आणि महिला पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.